मुजीभाई, काय आहे? किती वाण आहे? 65 वाण. होय, या वर्षीच्या रब्बी हंगामामध्ये सोयाबीनच्या रानामध्ये मका पीक करण्याकडे बऱ्याच शेतकऱ्यांचा कल दिसतोय आणि मग त्या अनुषंगाने आपण घेऊन आलो आहोत मका पिकाचे मुरघास अधिक दर्जेदार उत्पादन देणारे मक्याचे वेगवेगळे 65 वाण. पायोनियर सीडचे 3 वाण आपल्याकडे विक्रीस उपलब्ध आहे. त्यामध्ये 3524, 3302 आणि 34104. हा जो वाण आहे हा एक कमी किमतीचा वाण का जेणेकरून पाण्याचा एखादा ताण किंवा कमी जास्त पाणी जर असेल आणि मुरघास जर आपल्याला करायचा असेल तर त्या अनुषंगाने आपण 3302 ह्या वाणाची निवड करू शकतो. परंतु अधिक उत्पादनाकडे जर आपली वाटचाल असेल, अधिक उत्पादन जर आपल्याला काढायचं असेल तर आपल्याला 3524 किंवा 34104 पायनरमध्ये ह्या दोन वाणाची निवड आपण करू शकता. तदनंतर आडवंटामध्ये मुजीभाई किती वाण लावलेले? 1, 2, 3, 4, 5, 6, 6 वाण आडवंटामध्ये आहे. यामध्ये सर्वात प्रचलित जो वाण आहे त्यांचा तो म्हणजे आडवांटा 751. तदनंतरचा दुसरा प्रचलित वाण आडवांटा PSC 741, 768 आणि 765 हे नवीन दोन वाण त्यांनी बाजारात दिलेले आहे. कमी कालावधीचे हे दोन्ही वाण आहे. 9293 ज्या शेतकऱ्याला उत्पादन आणि मुरघास असं जर त्याचं तळ्यात मळ्यात जर असेल तर त्यांनी 9293 ह्या वाणाची लागवड ते शेतकरी बांधव करू शकता. परंतु फक्त आणि फक्त मुरघास असेल तर आडवांटामध्ये 756 ह्या वाणाची लागवड आपल्याला करायची आहे. परत एकदा सांगतो, इथं बऱ्याच शेतकऱ्यांचं कन्फ्युजन होतं. 751, 741, 765 आणि 768 हे तीन वाण, चार वाण हे अधिक उत्पादनाचे वाण आहे. 756 हा मुरघासासाठी स्पेशल वाण आहे त्यांचा आणि 9293 मुरघास किंवा उत्पादन जर ज्याचं मागं पुढं किंवा तळ्यात मळ्यात ज्यांनी असेल त्यांनी 9293 या वाणाची लागवड करावी. हायटेकमध्ये मुजीभाई किती? 4 वाण. हायटेकमध्ये 4 वाण आपल्याकडे उपलब्ध आहे. 5402 कमी किमतीचा वाण का जो शेतकरी मुरघाससाठी त्या वाणाला पसंती देतात तो. 5106 7-7.5 फूट उंची असणारा परंतु अधिक दर्जेदार उत्पादनासाठी, अधिक उत्पादनासाठी 5106 या वाणाची शेतकरी निवड करतात.
5101मध्ये हायगार्ड आणि आपले रेग्युलर असे दोन्ही वाण हायटेकमध्ये आपल्याकडं उपलब्ध आहे. CP सीड्समध्ये CP 509 आणि CP 333 हे दोन्हीही वाण उपलब्ध आहे. येलोरा सीड्स का जी कांदा बियाण्यामध्ये ज्या कंपनीचा फार मोठा गाजावाजा आहे, त्यांची क्रांती 56 हा सुद्धा एक अधिक उत्पादनाचा असा वाण आहे. तदनंतर हरलालचे 1, 2, 3, 4, 5 वाण दिसत आहे हरलालचे आपल्याकडे. त्यामध्ये लाडली एक वाण आहे, मिशन म्हणून एक वाण आहे, ओझल म्हणून एक वाण आहे, 3456 म्हणजे विठ्ठल, संगमनेर भागातून फार मोठ्या प्रमाणात ह्या वाणाला मागणी आहे. आणि दुसरा पाचवा जो वाण आहे तो म्हणजे ऑस्कर. मैकोमध्ये 3845 सर्वात जुना आणि प्रचलित वाण. तसेच रब्बी स्पेशल त्यांचा एक वाण आहे तो म्हणजे 4065. हो हो, नाथ सीड्स डॉमिनेटर फक्त उत्पादनाचा राजा, उत्पन्नासाठी अतिशय चांगली व्हरायटी आहे. नाथ सीडची 1133 उत्पादन प्लस मुरघास दोन्ही तत्वावर चालणारा वाण, अतिशय रोगप्रतिकारक क्षम असणारा गर्द हिरव्या रंगाचा चारा, शेवटपर्यंत हिरवा चारा, जाड ताट आणि भरगच्च मोठे कणीस हे नाथ सीडच्या 1133चं वैशिष्ट्य आहे. उंची सुद्धा 10-10.5 फुटापर्यंत वाढ आहे. मुरघास आणि उत्पन्न दोन्ही हिशोबाने चालते. सम्राट 1144 फक्त आणि फक्त मुरघास ज्या शेतकऱ्यांना करायचा आहे ते 1144 या वाणाची निवड करू शकता. हा दोन्ही तत्वावर चालणारा वाण आहे. सर्वात स्वस्त आणि मस्त कमी कालावधीचा वाण सुवर्णा, 75 ते 80 दिवसामध्ये 75 ते 80 दिवसाचा हा वाण आणि सर्वात स्वस्त वाण बाजारातला सुवर्णा, उत्पादन सुद्धा 25 ते 30 क्विंटलच्या आसपास देतो. बॉन्ड ज्या शेतकऱ्याचं नियोजनामध्ये थोडंफार मागं पुढं होऊ शकतं, परंतु जर योग्य व्यवस्थापन जर असेल तर उत्पादन सुद्धा देतोच. बॉन्ड याचा ग्राहक वर्गच वेगळा आहे. 35 ते 40 क्विंटल उत्पादन देणारा, कुठल्याही परिस्थितीमध्ये सदा सर्व काळ तयार असा जो वाण म्हणजे बॉन्ड. कॅप्सूल बऱ्यापैकी चर्चा ह्या नावाची आहे आणि दुसरा जो वाण आहे तो म्हणजे टॅलेंट. हे चार वाण आपण आता नुजिविडू सीडचे बघितले. श्रीराम बायो सीड्समध्ये 9792 हा सुद्धा वाण आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. इको सीडचे दोन वाण आपल्याकडे आहे, इको 91 आणि इको 92. तर इको 91 ही हाय यील्ड व्हरायटी आहे. इको 92 मुरघासासाठी शिफारस असणारा हा वाण. हो, VNR seeds Kanegaon, Samvatsar, Bhojade फार मोठा गाजावाजा ह्या दोन्ही व्हरायट्यांचा. VNR seeds तीन गावांमध्ये फार प्रचलित असे असणारे हे दोन्ही वाण 4343 आणि 4344.
क्रिस्टल सीड्समध्ये 157 आणि 567 ही दोन्ही वाण आपल्याकडे विक्रीस उपलब्ध आहे. डिकाल म्हणजे मोहन सँटो 9228 आणि 9141. 9141 म्हणजे 12 फूट उंची, 120 दिवस कालावधी. 9228 9, 9.5, 10 फूट उंची. राशी सीड्समध्ये तीन वाण, टिपटॉप 3499 आणि 4558, सिजंटा 6540. गंगा कावेरी एक, दोन, तीन, पाच वाण गंगा कावेरीमध्ये 3057, 3060 आणि 3059. 3057, 3060 आणि 3059 या उत्पादनाच्या व्हरायट्या आहे. 3017 आणि 3015 या कमी किमतीच्या लो कॉस्ट मुरघाससाठी शिफारस असणारे शिफारसीत हे दोन वाहन. सयाजी, निफाड भागातून या सयाजी 10-14ला बऱ्यापैकी शेतकरी बांधव येतात. हा सुद्धा वाण आपल्याकडे उपलब्ध आहे. पंचगंगा सीडचा सिम्बा 9321, सोनम सीडची 234, श्रीकर सीडची 2079 आणि पसायदानची एक आफ्रिकन टॉल, का ज्यांना हिरवा चारा कापून जनावरांना टाकायचा आहे, घालायचा आहे, अशा शेतकऱ्यांसाठी आफ्रिकन टॉल सरासरी 300 रुपयाच्या आसपास आफ्रिकन टॉल 5 किलोची किंमत असते. तर शेतकरी बंधूंनो, हे 65 वाण म्हणजे भाई आपल्याकडं विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर निश्चित आपल्याला यावं लागतंय Maungiri Krushi deepak Kopargaon या ठिकाणी बियाणं, मका बियाण्याच्या खरेदीसाठी.